नमस्कार, लोकशाही निर्मित lok live कार्यक्रमात मी दीपक कुलकर्णी आपल्या सर्वांचं स्वागत करतो. आजच्या लोकसंवाद कार्यक्रमात आपल्यासोबत आहे राज्याचे मदत व पुनर्वसन मंत्री अनिल दादा पाटील. दादा नमस्कार.
नमस्कार.
आगामी काळात विधानसभा इलेक्शन होऊ घातलेलं आहे आणि त्या दृष्टिकोनातून आज आपण लोकसंवाद साधत आहोत. गेल्या पाच वर्षात मतदारसंघात झालेल्या विकास कामांबद्दल आपण काय सांगणार?
नाही, मुळामध्ये आता अमळनेर विधानसभा मतदारसंघामध्ये अभूतपूर्व असा एक विकासाचा धडाका जो चाललेला आहे मागच्या पाच वर्षापासून, मला आनंदही वाटतो, अभिमानही वाटतो आणि गर्वही वाटतो की ज्या पद्धतीने मागच्या पाच वर्षामध्ये रस्त्यांचा विकास असेल, सिंचनाच्या दृष्टिकोनातून ज्या काही बोरी नदी असेल, पांझरा नदी असेल, माळण नदी असेल किंवा अन्य छोट्या छोट्या नद्या असतील, ह्या सगळ्या नद्यांवरती लहान बंधारे बांधून सिंचन क्षमता आणि भूगर्भातली पाण्याची पातळी प्रामुख्याने वाढायला आता सुरुवात झालेली आहे. जवळपास साधारण पंच्याहत्तर ते ऐंशी असे छोटे छोटे बंधारे आहेत नदी आणि नाले मिळून, की त्याच्यावरती काम पूर्ण होऊन पाण्याची पातळी वाढलेली आहे. रस्त्यांच्या जाळं ज्या पद्धतीने विणलं गेलेलं आहे, मग ते ग्रामीण रस्ते असतील, स्टेट हायवे असतील, एम डी आर असतील, ओ डी आर असतील, आज नव्वद टक्के रस्ते हे अमळनेर मतदारसंघातले पूर्ण झालेले आहेत. जे कधी लोकांनी अपेक्षाही केली नव्हती अशा लोकांचं, अशा रस्त्यांचं जाळं जे आहे ते जाळं जवळपास अमळनेर मतदारसंघामध्ये विणलं गेलेलं आहे. एक दृष्टिकोनातून शासनाच्या काही योजना असतात त्याचा लाभ घेणं, विकासाला गती देणं, विकासाच्या गतीबरोबर अमळनेरचा जो सर्वात महत्त्वाचा जो प्रश्न होता तो पाडळसरे धरणाचा विषय होता आणि पाडळसरे प्रकल्पाला आज चार हजार पाच हजार कोटीच्या आसपास चार पाच हजार कोटीची सुधारित प्रशासकीय मान्यता घेऊन आज केंद्राकडे त्याचा प्रस्ताव पी एम के एस वायमध्ये समावेश होण्याच्या अंतिम टप्प्यामध्ये आलेला आहे. त्यामुळे विकासाच्या दृष्टिकोनातून आणि लोकांना वैयक्तिक लाभ मिळवून देण्याच्या दृष्टिकोनातून, म्हणजे प्रामुख्याने मी मदत पुनर्वसन विभागाचाच मंत्री असल्यामुळे या जिल्ह्यातल्या, जळगाव जिल्ह्यातल्या असेल त्यातल्या अमळनेर विधानसभा क्षेत्रातल्या दोन हजार एकोणीसपासून अडकलेले पैसे जे होते, जे मदतीच्या स्वरूपामध्ये अवकाळीचे असतील, गारपीटचे असतील, पीक विम्याचे असतील, असे वेगवेगळे जवळपास साडेसहाशे कोटी रुपये शेतकऱ्याच्या खात्यामध्ये जर कर्जमाफी मध्यंतरी सरकारने केली होती त्याचाही त्याच्यामध्ये समावेश केला तर साडेसहाशे कोटी रुपयाच्या आत आसपास जवळजवळ शेतकऱ्याच्या खात्यामध्ये पैसे गेलेले आहेत. त्यामुळे विकासाच्या दृष्टिकोनातून अमळनेरकर मला असं वाटतं समाधानी आहेत.
आपण मध्यंतरीच केंद्रीय जलशक्ती मंत्री सी आर पाटलांची भेट घेऊन पाडळसरे संदर्भात म्हणजे गेल्या सहा तालुक्यांचा हा सगळा प्रश्न आहे पाण्याचा, सिंचनाचा, तर आता सी आर पाटील सरांची तुम्ही भेट घेतल्यानंतर आता त्या कामाला ग- गती मिळेल का?
मुळात तापी नदीवरचं सगळ्यात मोठं असलेला हा जो धरण आहे, निम्न तापी प्रकल्प पाडळसरे धरण, हे तापी नदीवरती सतरा टी एम सीचं पाण्याचं धरण आहे. तापी नदी उगमस्थानापासून तर गुजरातपर्यंत संपेस्तोपर्यंत आज ह्या कामाला ज्या पद्धतीने मागच्या काही कालावधीमध्ये गतीची आवश्यकता होती ती गती कुठेतरी थांबली होती. दोन हजार एकोणीसला ज्यावेळी मी आमदार म्हणून लोकांनी मला या ठिकाणी आशीर्वाद दिला त्या दिवसापासून त्याच्या डिझाईन बदल करण्यापासून त्याला असलेल्या तांत्रिक मा अडचणी ज्या असतील, जवळपास पहिले तीन वर्ष ह्या सगळ्या तांत्रिक अडचणी दूर करण्यासाठी ज्याच्यासाठी कधीच कोणी प्रयत्न केलेले नव्हते ते प्रयत्न आपले कुठेतरी यशस्वी झाले. त्यानंतर सगळ्यात मोठी अडचण आली की आता याला जर का निधी पुढचे पाच सात वर्ष मिळवायचा असेल, दहा वर्ष मिळवायचा असेल तर राज्याच्या निधीबरोबर केंद्राच्या निधीची जोड असणं अत्यावश्यक होतं. म्हणून आम्ही त्याचा सुधारित प्रशासकीय मान्यतेसाठी पहिल्यांदा प्रयत्न केले आणि जवळ पाच हजार कोटी म्हणजे चार हजार आठशे नव्वद कोटी रुपयाची सुधारित प्रशासकीय मान्यता राज्य सरकारने दिली. आणि राज्य सरकारकडनं दिल्यानंतर मग पुढचे जे काही रस्ते असतात याला निधी कुठून उपलब्ध होईल त्यासाठी केंद्राकडे आम्ही सी डब्ल्यू सीच्या मान्यतेकरता गेलो, केंद्रीय जल आयोगाची मान्यता. तो पहिला टप्पा सगळ्यात कठीण असतो की त्याला जवळपास तीन तीन चार चार वर्ष लागतात, पण त्यालासुद्धा सी डब्ल्यू सीची मान्यता मिळत नाही. पण सुधारित प्रशासकीय मान्यता मिळाल्यानंतर दुसऱ्या दिवसापासून आम्ही कामाला लागलो आणि चाळीसाव्या दिवशी सुधारित प्रशासकीय मान्यतेवरती सी डब्ल्यू सीची मान्यता केंद्राकडनं आम्ही मिळवली. एकदा सी डब्ल्यू सीची मान्यता मिळाली तर राज्य सरकार आणि केंद्र सरकार, त्याबरोबर वर्ल्ड बँक असेल किंवा इतर वित्तीय संस्था असेल, या वित्तीय संस्थांकडनं आपल्याला निधी उपलब्ध करण्यासाठी एक स्कोप तयार झाला. आणि त्यानंतर आम्ही केंद्राकडे याचा पैसा उपलब्ध, केंद्र शासनाकडनं याचा पैसा मिळायला पाहिजे म्हणून त्यावेळचे जलशक्ती मंत्री शेखावत साहेब जे होते त्यांच्याकडे आग्रह धरला. त्यांनी प्रचंड प्रतिसाद दिला आणि प्रचंड प्रतिसाद देऊन त्यांनी पहिल्यांदा सी डब्ल्यू सीच्या मान्यतेसाठी खूप आग्रह धरला, त्यानंतर त्यांनी मान्यता दिली. त्याच्यानंतर त्या ठिकाणी लागणारं इन्व्हेस्टमेंट क्लिअरन्स जो दुसरा पार्ट असतो, ते इन्व्हेस्टमेंट क्लिअरन्स जो होता ते इन्व्हेस्टमेंट क्लिअरन्ससुद्धा त्याचवेळी झालं. त्यानंतर आचारसंहिता लागली, लोकसभेची निवडणूक संपली आणि नशिबाने आपल्या जिल्ह्यातले, जळगाव जिल्ह्यातलेच त्या ठिकाणी केंद्रीय जलशक्ती मंत्री म्हणजे सी आर पाटील साहेब ज्यावेळेला केंद्रीय मंत्री झाले, आमच्या आशा अजून द्विगुणित झाल्या. आणि नंतर मग आम्ही त्यांच्याकडे सदिच्छा भेट घ्यायला गेल्यानंतर त्या ठिकाणी आग्रह धरला आत्ता परत एक अजून एक कमिटी त्यांच्याकडे, एक स्क्रीनिंग कमिटी ज्याला म्हटलं जातं, त्याच्यामध्ये त्या स्क्रीनिंग कमिटीमध्ये देशामध्ये तीन प्रकल्पांचा प्रस्ताव त्यांनी ठेवला होता. एक मध्य प्रदेशचा, दुसरा आसामचा आणि तिसरा महाराष्ट्राचा, आणि महाराष्ट्रातला तोही निम्नतापी प्रकल्प. या तिसऱ्या प्रक तिन्ही प्रकल्पांना त्यांनी मान्यता देऊन आत्ता अंतिम टप्प्यात म्हणजे P I B, public investment board असं, त्या पब्लिक इन्व्हेस्टमेंट बोर्डाकडे आता हा प्रस्ताव गेलेला आहे आणि त्यानंतर सरळ कॅबिनेटमध्ये जाईल. येणाऱ्या काही दिवसामध्ये किंवा काही महिन्यामध्ये, एखाद दीड महिन्यामध्ये याला केंद्राच्या कॅबिनेटने मंजुरी दिल्यानंतर या तालुक्याच्या पन्नास पुढच्या येणाऱ्या पिढ्यांचं भलं करणारं हे धरण असणार आहे. ती मान्यता मिळण्याच्या अगोदर राज्य सरकारने हे धरण दोन हजार पंचवीसला पूर्ण होऊ शकतं असा एक अंदाज बांधून शेतकऱ्यांच्या शेतात पाणी कसं जाईल यासाठी एक डिझाईन केलेलं आहे आणि पाईपलाईनद्वारे प्रत्येक शेतापर्यंत पाणी पोचवायचं, त्याचं जवळपास आठशे सत्तर कोटी रुपयाचं डिझाईन आणि त्याचं एस्टिमेट जे आहे ते एस्टिमेटसुद्धा आणि त्याचं डिझाईनसुद्धा अंतिम टप्प्यात आलेलं आहे. मला आत्मविश्वास आहे की पुढच्या पंधरा दिवसानंतर किंवा महिन्याभराच्या आत पाईपलाईनने शेतीला पाणी पुरवलं गेलं पाहिजे. धरण कंप्लीट झाल्यानंतर त्याच्याबरोबर पॅरलल हे सुद्धा काम चाललेलं आहे. एकीकडे पाडळसरे धरण कंप्लीट केलं जाईल आणि दुसरीकडे पाईपलाईनचं कामसुद्धा सुरू होऊन एकदा धरणात पाणी अडलं की पाईपलाईनने शेतापर्यंत पुढच्या चार पाच वर्षामध्ये शेतीपर्यंत पाणी गेलं पाहिजे. त्या माध्यमातून जवळपास अमळनेरच्या पंचवीस हजार हेक्टर जमीन ही पाण्याखाली येऊ शकते. मी जे स्वप्न बघितलं होतं की एक तर पाडळसरे कंप्लीट झालं पाहिजे आणि हा तालुका आत्तापर्यंत आमच्या कपाळावरती जिरायत शब्द जो लिहिलेला आहे त्याला बागायत स्वरूपामध्ये दोन हजार तीस किंवा बत्तीसपर्यंत हा बागायत तालुका पश्चिम महाराष्ट्रातल्या इतर तालुक्यांप्रमाणे ओळखला गेला पाहिजे, हे आमचं स्वप्न आहे आणि ते पूर्ण होणार.
दादा, मध्यंतरी तुम्ही साहेबराव पाटलांची भेट घेऊन हातमिळवणी झाली, त्यानंतर त्यांची नाराजी दूर झाली. आता मग आत्ताच अजितदादाच्या दौऱ्याला ते गैरहजर होते, असं का झालं बुवा?
आणि मुळामध्ये साहेबराव दादांचे आणि माझे संबंध हे पूर्वीपासून तसे नगरपालिकेच्या निवडणुकीला मी त्यांना मदत केल्यापासनं, त्यावेळी मी भारतीय जनता पार्टीत होतो, नंतर मग मी नगरपालिकेला त्यांना मदत केली, मग भारतीय जनता पार्टीपासून मी लांब गेलो, त्या दिवसापासून सलोख्याचेच येते. पण माझ्यापेक्षाही जास्त साहेबराव दादांचे संबंध हे अजितदादांशी जास्त आहेत. त्यामुळे अजितदादांनाच त्यांनी आमंत्रित केलेलं होतं की बुवा तुम्ही माझ्याकडे चहा पाणी घ्यायला या, आणि त्या दृष्टिकोनातून आम्ही गेलो. पण नंतर असं कळलं की त्यांची तब्येत बरोबर नाही असं त्यांनी सांगितलं. मला असं वाटतं की ते नंतरच्या काळामध्ये त्यांच्या मुलाने अजितदादांना असं सांगितलं की काही दिवसानंतर अनिल पाटलांचं आणि आमचं बोलणं झालेलं आहे, तर काही दिवसानंतर आम्ही मुंबईला येऊन भेटणार आहोत असं त्या मुलाने अजितदादांना सांगितलं. आणि आमच्या काही गोष्टी अंतर्गत ठरलेल्या आहेत, त्या काही माध्यमांसमोर बोलण्याची मला आवश्यकता वाटत नाही. त्यामुळे ज्या अंतर्गत गोष्टी ठरलेल्या आहेत, आमचे संबंध हे आधीही सलोख्याचे आहेत आणि भविष्यातसुद्धा राहणार आहेत. ज्या ठरलेल्या गोष्टी त्याच्याप्रमाणे सगळं होईल.
तुम्ही स्मिताताईंसाठी खूप मेहनत घेतली, तर आता आगामी काळात स्मिताताई तेवढ्याच याच्याने कष्टाने तुमची मेहनत घेतील का तुमच्यासाठी?
नाही, मुळामध्ये स्मिताताईंनी साठी मी मदत करण्यापेक्षा मी एक महायुतीचा जबाबदार पदाधिकारी असल्यामुळे माझं काम होतं की कुठल्याही परिस्थितीत महायुतीचा या राज्यातला प्रत्येक लोकसभेचा उमेदवार निवडला पाहिजे. मी केवळ इथे भाग घेतलेला असं नाही की काही लोकसभा मतदारसंघातले महाराष्ट्रातले असतील, पक्षाने जी माझ्यावर जबाबदारी दिली, आमच्या प्रदेशाध्यक्षांनी जी जबाबदारी दिली, त्या त्या लोकसभा मतदारसंघात सुद्धा तेवढाच प्रयत्न केला. हा माझाच माझ्याच तालुक्याचा उमेदवार असल्यामुळे ते उमेदवार नव्हते, मीच उमेदवार होतो. त्यामुळे त्यांच्या निवडणुकीमध्ये सहभाग घेणं आणि त्यांना निवडून आणण्याकरता प्रयत्न हे माझं कर्तव्य होतं आणि मी ते पार पण पाडलेलं आहे.
दादा, महायुतीच्या जागा वाटपांमध्ये म्हणजे अजून तर चर्चा तशी सुरुवात झाली नाही आहे जागा वाटपाची, आतापासून अशा काही बातम्या येतात की नेमकं त्याच्यात वाद निर्माण होतात आहे महायुतीमध्ये, तर अशी
नाही, हा फक्त वाद जो निर्माण होतोय तो मीडियाच्या माध्यमातून वाद मीडियाच्याच लोकांना दिसतोय. मला जे काही जाणवतं, मी कोर कमिटीमध्ये सुद्धा या बाबतीमध्ये सातत्याने सहभागी होत असतो. आमच्या पक्षश्रेष्ठींशी याच्यावर चर्चा आमच्या सातत्याने होत असतात. कुठल्याच स्वरूपाचा वाद मला आत्तापर्यंत तरी दिसलेला नाही आहे.
दुसरा असा विषय आहे की आपल्या मतदारसंघाचा इतिहास असा आहे की एका व्यक्तीला एकदा संधी दिली जाते, मध्ये गॅप पडतो. मग आता आपण विकासाच्या याच्यावर परत संधी मागताय का मतदारांकडे?
नाही, कदाचित कदाचित आपल्याला कल्पना नसेल, पण बी एस पाटील हे लगोपाठ हे तीन वर्ष तीन पंचवार्षिक आमदार होते. त्याच्या अगोदर गुलाबराव पाटील दोन पंचवार्षिक लगातार आमदार होते. हे आत्ता मागच्या दहा वर्षाच्या काळामध्ये कोणीतरी बाहेरून आलेला व्यक्ती केवळ फक्त आर्थिक गणितं मांडून या ठिकाणी विधानसभेमध्ये दोन हजार चौदाला यश प्राप्त झालेलं आहे.
दहा वर्ष.
म्हणून त्याचा अर्थ दुसऱ्यांदा ज्यावेळेला ते उभे राहिले, लोकांच्या लक्षात आलं की आपल्या स्वतःच्या घरातला भूमिपुत्र आपण का निवडायचा नाही, तोच आपली काळजी घेऊ शकतो, म्हणून ते रिपीट झालेले नाही आहेत. आमच्या स्थानिक नेत्यांमध्ये आमचं काही असलं तरीसुद्धा माझा मतदार माझ्या मतदारसंघाला जो कलंक लागला होता पाच वर्ष की ह्या तालुक्याला पैसे वाटून किंवा विकाऊ तालुका म्हणून जो कलंक लागला होता, माझ्याच तालुक्याच्या जनतेने ठरवलं आणि त्यांनीच मला निवडून देऊन तो कलंक माझ्याच तालुक्यातल्या ह्याच मतदारसंघातल्या लोकांनी तो कलंक पुसलेला आहे.
दादा, उत्तर महाराष्ट्रामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची आता काय स्थिती आहे आणि साधारण किती जागा निवडून येतील?
उत्तर महाराष्ट्रात म्हणण्यापेक्षा खानदेशातले जे तीन जिल्हे येतात, धुळे, नंदुरबार, जळगाव या तीन जिल्ह्यांमध्ये तसं मी एकटाच आमदार दोन हजार एकोणीसला निवडून आलेलो आहे.
आता पक्ष संघटन ज्या पद्धतीने आम्ही वाढवण्याचा आता या ठिकाणी प्रामुख्याने प्रयत्न केलेला आहे, जळगाव, धुळे आणि नंदुरबार ह्या तीन जिल्हे मिळून एक ते पाच ते सहा जागांवरती आमची मागणी असणार आहे. आमचा सर्वेसुद्धा चाललेला आहे. त्या सर्वेमध्ये आता महायुतीच्या फॉर्म्युल्यानुसार ज्या ठिकाणी महायुतीचा उमेदवार असेल त्या ठिकाणी महायुतीचाच अधिकार असणार आहे त्या पक्षाचा. परंतु ज्या ज्या ठिकाणी आपल्याला सर्वेमध्ये अशा स्वरूपाची काही अदलाबदल करण्याची जर का वेळ येत असेल तर ते वरच्या स्तरावरती त्याची चर्चा करण्याची आवश्यकता आहे. ती मला या ठिकाणी चर्चा करण्याचा अधिकारसुद्धा नाही आहे. परंतु काही मतदारसंघामध्ये जे धुळे आणि नंदुरबार आणि स्पेसिफिक जळगावमध्ये काही मतदारसंघामध्ये आमच्याकडे योग्य पद्धतीचा ज्या ठिकाणी कॅन्डिडेट असेल त्या ठिकाणी आम्ही त्या जागांचा क्लेम करणार आहोत. आणि क्लेम करण्याचा हा अधिकार मला नाही आहे, तर माझ्या पक्षश्रेष्ठींकडे आम्ही ह्या तिन्ही जिल्ह्यांची जबाबदारी घेतलेली, मी स्वतः जिल्हा जबाबदारी घेतली असल्यामुळे या तिन्ही जिल्ह्यांचा आढावा हा येणाऱ्या काळामध्ये पक्षश्रेष्ठीसमोर मांडला जाईल आणि त्याच्यानंतर मग तो क्लेम केला जाईल.
आगामी निवडणुकांच्या संदर्भात जे झालेले विकास काम आहेत त्या संदर्भात आपण मतदारांना काय संदेश देणार?
नाही, मतदारांना आता माझा एकच संदेश असणार आहे की येणाऱ्या काळामध्ये आपलं भविष्य आहे. आपल्या पन्नास पिढ्यांचा समजा जर का आपल्याला भलं करून घ्यायचं असेल तर ही सुवर्ण संधी आहे आणि या सुवर्ण संधीचा आपल्याला योग्य पद्धतीने निवडणुकीच्या काळामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या वल्गना, अफवा करण्याचा आणि वातावरण दूषित करण्याचा नक्की प्रयत्न करतील. पण तुमचं आणि माझं आयुष्य आत्ता जसं निघालेलं आहे, आपल्या आधीच्या पिढ्यांचं आधी आयुष्य निघून गेलेलं आहे, पण मतदाराला हा विचार करायचा आहे की माझ्या पुढच्या पिढ्यांचं काय होईल. या ठिकाणी शेतीच्या बाबतीमध्ये आपण आयुष्यभर काढली केलेली मेहनत आणि त्याच्यातून आलेलं उत्पन्न याचा विचार करा आणि त्यानंतर येणाऱ्या काळामध्ये आपली सिंचन क्षमता शेतकऱ्यांची जर का वाढली आणि ती सिंचन क्षमता वाढल्यानंतर आपल्या शेतापर्यंत पाणी जर का येईल तरच आपल्या पुढच्या पिढ्यांच्या डोळ्यातले डोळ्यातलं जे पाणी आहे ते आपल्याला घालवता येऊ शकतं. म्हणून शेतात पाणी असेल तरच आपल्याला आपल्या डोळ्यामध्ये पुढच्या पिढ्यांमध्ये पाणी नसणार आहे. ती काळजी आपल्याला सगळ्यांना करावी लागणार आहे आणि ती काळजी आणि ती जबाबदारी माझ्या अमळनेरच्या मतदार बंधू आणि भगिनींचीच असणार आहे.
अमळनेर विधानसभा मतदारसंघाचा चौफेर विकास दादांनी आपल्या कार्यकाळात केला आहे. आगामी काळातही ते मतदारांसमोर जात आहेत व आगामी विधानसभेमध्ये काय होईल हे पाहणं उत्सुकताच आहे. धन्यवाद.